Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी सोनाली, Sonali's Kitchen या माझ्या नवीन कुकिंग चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. इथे तुम्हाला मिळणार आहे सोप्या आणि झटपट रेसिपीज, घरगुती टिप्स आणि रुचकर पदार्थ बनवण्याचे खास उपाय. तर माझ्या नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा आणि नवीन रेसिपीजसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर आपण बघूया राजगिऱ्याचा हलवा. त्यासाठी लागणारे साहित्य इथे मी घेत आहे राजगिऱ्याचे पीठ, तूप, बदाम, किसमिस, काजू, पिस्ता, साखर आणि दूध. हवा असेल तर तुम्ही थोडं पाणी पण टाकू शकता. आता मी इथं गॅस लावत आहे. आता सुरुवातीला त्यामध्ये तूप टाकायचं आहे. आपल्या गरजेपुरतं लागणारे जसं हवं तसं आपण तूप टाकू शकतो. इथे मी 2 चमच तूप टाकलेलं आहे. जास्त मोठा पण गॅस नाही, मध्यम गॅसवर. आता त्यामध्ये मी राजगिऱ्याचे पीठ टाकत आहे. या ठिकाणी मी 2 वाटी राजगिऱ्याचे पीठ घेतलेलं आहे. आता छान असं ते मंद आचेवर मस्त राजगिऱ्याचे पीठ भाजून घ्यायचं. आपल्याला असं जास्त लाल पण भाजायचं नाही आहे, असं ब्राऊन कलर आला पाहिजे. आता हे कलर येत आहे. आता त्यामध्ये टाकते दूध, साखर. आपल्याला हवं तसं आपण दूध टाकू शकतो. आता 1 कप साखर टाकली मी मेजरमेंटप्रमाणे. आता सर्व एकत्र एक मिक्स करून घ्यावे, म्हणजे त्यातल्या सर्व गाठी वगैरे सगळ्या मोकळ्या होतात. आता मध्यम मी 2 मिनटं झाकण ठेवत आहे. आता आपण झाकण काढूया. बघा आता कसा सॉफ्ट असा मस्त राजगिऱ्याचा हलवा. आता त्याच्यामध्ये गार्निशिंग म्हणून आपण काजू, बदाम, किसमिस टाकू शकतो. तर बघा आता मस्त सुगंधित राजगिऱ्याचा हलवा तयार आहे. बघू शकता तुम्ही. तुम्हाला जर ही माझी डिश आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
कशी वाटली माझी डिश? तर नक्की ट्राय करून बघा राजगिऱ्याचा हलवा. धन्यवाद.